नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत हळदी कुंकासाठी पाहताच लक्षात राहतील असे उखाणे. यमुनेच्या काठी कृष्ण वाजवितो बासरी, यमुनेच्या काठी कृष्ण वाजवितो बासरी, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, रावांचं नाव घेते पत्नी या नात्याने. आणली होती तुळस तिला पळी पळी पाणी, आणली होती तुळस तिला पळी पळी पाणी, रावांचं नाव घेते आधी होती बाबांची तहानी, नंतर झाली रावांची राणी. हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी, हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. सायकल चालवते वाकडी तिकडी, सायकल चालवते वाकडी तिकडी, गाडी चालवते वेगाने, रावांचं नाव घेते तुमच्या म्हणण्याप्रमाणे. धूप अगरबत्ती लावून दरवळला सुवास, धूप अगरबत्ती लावून दरवळला सुवास, रावांना भरविला लाडूचा घास. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकीत होती बशी, अडकीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकीत होती बशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी. सकाळी उठून अंगणात रोज टाकते सडा, सकाळी उठून अंगणात रोज टाकते सडा, रावांच्या नावाचा हातात घातला हिरवा चुडा. छान छान रेसिपी करण्याचा मला आहे छंद, छान छान रेसिपी करण्याचा मला आहे छंद, रावांचं नाव घेण्यात मला मिळतो आनंद. गुलाबाचे फूल माझ्या वेणीला, गुलाबाचे फूल माझ्या वेणीला, रावांचं नाव घेते दोन मुलं आहेत आमच्या वेलीला. आकाशात पतंग उडवून केली साजरी संक्रांत, आकाशामध्ये पतंग उडवून केली साजरी संक्रांत, रावांसोबत आहे माझे जिव्हाळ्याचे नाते. हातात घातल्या बांगड्या गळ्यात घातली ठुशी, हातात घातल्या बांगड्या गळ्यात घातली ठुशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी. संक्रांतीच्या दिवशी अंगणात उडवतात पतंग सारे, संक्रांतीच्या दिवशी अंगणात उडवतात पतंग सारे, रावांचे नाव घेते सर्वांनी ऐकून घ्या बरे. साडी घेते फॅशनची पदर घेते साधा, साडी घेते फॅशनची पदर घेते साधा, राव माझे कृष्ण आणि मी त्यांची राधा.
पुरणाच्या पोळीवर सोडली तुपाची धार, पुरणाच्या पोळीवर सोडली तुपाची धार, रावांनी केला माझा पत्नी म्हणून स्वीकार. सात जन्माची पुण्याई फळाला आली आज, सात जन्माची पुण्याई फळाला आली आज, रावांच्या नावाने मिरवते मंगळसूत्राचा साज. लाल लाल मेहंदी हिरवागार चुडा, लाल लाल मेहंदी हिरवागार चुडा, रावांसाठी होतो माझा जीव वेडा. गुलाबाचे फूल दिसायला ताजे, गुलाबाचे फूल दिसायला ताजे, रावांचे नाव घेते सौभाग्य माझे. हा जर आपला उखाण्यांचा व्हिडिओ आवडला असेल ताईंनो, तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच कुठला उखाणा आवडला ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा.